माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर चर्चांना पेव फुटले आहेत. नागपुरात सोमवारी पत्रकारांनी मुनगंटीवारांना या भेटीबद्दल विचारलं असता त्यांनी आपल्याच शैलीत उत्तर दिलं. अमित शहा मोठे नेते आहेत की त्यांच्या भेटीतली चर्चा सार्वजनिक करायची नसते, असं मुनगंटीवार म्हणाले.
अमित भाई आमचे इतके मोठे नेते आहे, त्यांची झालेली चर्चा अशी जाहीरपणे सांगायची असते का? आणि जाहीरपणे सांगायची असते तर मग आम्ही तिथं इन कॅमेरा मीटिंग घेण्याच्या ऐवजी तिथं कॅमेराचे केबल्स दिले असते आणि बैठक घेतली असती. अशा बैठकीची माहिती तुमच्या माध्यमातून जाहीर थोडी केल्या जाते. बैठक ही काही महत्त्वाच्या विषयावर असते आणि हां, बैठक चांगली झाली का तर निश्चित आनंददायी झाली, माझ्यासाठी ऊर्जा देणारी बैठक झाली.